नमस्कार मित्रांनो, एक असा अष्टपैलू अभिनेता जो संपूर्ण चाहता वर्गाला फसवून अकाली काळाच्या पडद्याआड निघून गेला व त्यांच्या अचानक या जाण्याने संपूर्ण सिनेविश्व हादरवून गेलं. अशा दिग्गज कलाकाराची एक्झिट जी आजही मनाला सुन्न करून जाते. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील एकेकाळचे नामवंत नाट्य व चित्रपट अभिनेते सतीश दुभाषी. सत्तरच्या दशकात पु ल देशपांडे यांनी लिहिलेल्या ती फुलराणी नाटकात अभिनेत्री भक्ती बर्वे आणि अभिनेते सतीश दुभाषी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. ती फुलराणी पु ल देशपांडे यांनी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पिग्मॅलियन या नाटकाचे केलेले मराठी रूपांतर आहे. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी फुलराणीचा पहिला प्रयोग झाला. भक्ती बर्वे व सतीश दुभाषी यांच्या जुगलबंदीमुळे हे नाटक खूपच गाजले. त्यांनी सुमारे सत्तावीस नाटके व चार चित्रपटात काम केले. पिढीला अभिनेते सतीश दुभाषी फारसे माहीत नाहीत, पण बरेचदा टी व्ही वाहिन्यांवरून कधीतरी एखादा जुना चित्रपट लागतो आणि सतीश दुभाषींचे दर्शन होते. त्यांनी काही मराठी चित्रपटांमध्ये काम केले. त्यामध्ये बाळा गाऊ कशी अंगाई, सिंहासन, चांदोबा चांदोबा भागलास का या चित्रपटाचा समावेश आहे. त्यांनी जब्बार पटेल यांच्या सिंहासनमध्ये अरुण सरनाईक, दत्ता भट, श्रीराम लागू, निळू फुले यासारख्या दिग्गजांबरोबर केलेल्या डिकास्टाची छोटी भूमिकाही त्यांनी उत्कृष्टपणे वठवली. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील कलाकार म्हणून ते प्रसिद्ध झाले. अंमलदार, शांतता कोर्टात चालू आहे, नटसम्राट आणि सूर राहू दे तसेच सर्वात गाजलेले म्हणजे ती फुलराणी या नाटकातील दुभाषी यांचे काम अजरामर झाले आहे. सतीश दुभाषी यांचे बारा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी दुःखद निधन झाले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते सतीश दुभाषी यांचा कुठला चित्रपट आवडतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.